नमस्कार पालक व विद्यार्थी मित्र, आज आपण या ठिकाणी NMMS राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक शिष्यवृत्ती योजना परीक्षा याविषयी माहिती घेणार आहोत. NMMS कोण देऊ शकते, अर्ज करण्याची पद्धत काय असते, पात्रता काय, विद्यार्थ्यांची निवड प्रक्रिया कशा पद्धतीने होते, परीक्षेचा अभ्यासक्रम काय असतो, माध्यम कोणते असतात, आरक्षण व शिष्यवृत्ती संख्या किती असणार आहे, शुल्क किती असणार आहे आणि शिष्यवृत्ती किती असणार आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तर अर्ज कसा करायला पाहिजे, तर अर्ज करण्याची पद्धती महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी दरवर्षी प्रसिद्ध केलेल्या वेळापत्रकानुसार ऑनलाईन आवेदनपत्रे परिषदेच्या www.mscpune.in व www.nmmsmsc.in या दोन संकेतस्थळावरती उपलब्ध आहेत. तर बघा, यावरती आपण बघितलं तर अशा पद्धतीनं ही वेबसाईट आपल्याला आहे, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे. तर यावरती सुद्धा आपल्याला यामध्ये स्कॉलरशिप, शिष्यवृत्ती परीक्षा 5वी ते 8वी, NMMS या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. तर यावरती सुद्धा आपण या सर्व परीक्षांचा माहिती आपण या ठिकाणी घेऊ शकतो. तर अशा पद्धतीनं काय असणार आहे की परीक्षेचं अर्ज या पद्धतीनं करता येतो. तर दुसरी वेबसाईट आहे ती म्हणजे www.nmmsmsc Pune. तर यावरती क्लिक केल्यानंतर बघा, यावरती आपल्याला सर्व माहिती पूर्णतः महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली बघायला मिळते. तर या ठिकाणी परीक्षेची पूर्ण माहिती आहे. साधारणतः पहिला आहे अधिसूचना. अधिसूचनावरती आपण थोडं पाहूया. यामध्ये संपूर्ण माहिती त्यांनी आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. तर माहिती पत्रकामध्ये बघा, पहिला आहे योजनेचे उद्दिष्ट काय असणार आहे. तर ही जी योजना आहे याचे उद्दिष्ट काय असणार आहे, इयत्ता 8वीच्या अखेर आर्थिक दुर्बल घटकातील प्रज्ञावान विद्यार्थ्यांचा शोध घेऊन बुद्धिमान विद्यार्थ्यांना सर्वोत्तम शिक्षण मिळण्याच्या दृष्टीने आर्थिक सहाय्य करणे. दुसरा आहे विद्यार्थ्यांचे उच्च माध्यमिक स्तरापर्यंत शिक्षण घेण्यास मदत करणे. तिसरं, विद्यार्थ्यांची बुद्धिमत्ता विकसित होऊन त्या विद्यार्थ्यांकडून आपली विद्याशाखा व राष्ट्र यांची सेवा घडावी यासाठी हे परीक्षा घेण्यात येते. परीक्षेचे स्वरूप केंद्र शासनामार्फत शिक्षण मंत्रालय, भारत सरकार, नवी दिल्ली 2007 ते 8 पासून आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी सदर परीक्षा 8वी साठी सुरू केलेली आहे. महाराष्ट्र राज्य ही परीक्षा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या मार्फत जिल्ह्यातील विविध केंद्रावर दिनांक 10 डिसेंबर 2023 रोजी घेण्यात येणार आहे.
म्हणजे ही मागच्या वर्षीची दिनांक आहे. प्रत्येक वर्षीची दिनांकाची जाहिरात वेगवेगळ्या दिवशी आपल्याला वेगवेगळ्या तारखेनुसार येत असते. शिष्यवृत्तीस पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यास दरमहा 1000 रुपये असे वार्षिक रुपये 12,000 शिष्यवृत्ती दिली जाते. पात्रता काय आहे बघा. महाराष्ट्र राज्यातील कोणत्याही शासकीय, शासनमान्य, अनुदानित स्थानिक स्वराज्य संस्थेतील इयत्ता 8वी मध्ये शिकत असलेल्या आणि खालील अटी पूर्ण करणाऱ्या नियमित विद्यार्थी व विद्यार्थिनीस या परीक्षेला बसता येते. पालकांचे आई वडील दोघांचे मिळून वार्षिक उत्पन्न साधारणतः 3.5 लाखापेक्षा कमी असावे. नोकरीत असलेल्या पालकांनी आपल्या आस्थापना प्रमुखांचा व इतरांनी तहसीलदारांचा, तलाठ्यांचा सन 2022-23 म्हणजे या वर्षी जर आपण भरायला गेलो उत्पन्न दाखला तर 23-24 च्या आर्थिक वर्षाचा उत्पन्न दाखला शाळेच्या मुख्याध्यापकांकडे जमा करायचा असणार आहे. सदरचा उत्पन्नाचा दाखला मुख्याध्यापकांनी शाळेत जतन करून ठेवावा. विद्यार्थी विद्यार्थिनी इयत्ता 7वी मध्ये किमान 55% गुण मिळवून उत्तीर्ण झालेला असावा. म्हणजे या ठिकाणी ही पात्रता आहे. अनुसूचित जाती SC, अनुसूचित जमाती ST या विद्यार्थी किमान 50% गुण मिळवून उत्तीर्ण झालेला असावा. म्हणजे 7वी मध्ये साधारणतः 55% व काही जातींना 50% आरक्षण दिलेलं आहे. तर बघा, खालील विद्यार्थी सदर परीक्षेसाठी अपात्र असणार आहेत. कोणते विद्यार्थी? विना अनुदानित शाळेत शिकणारे विद्यार्थी, जे इंग्लिश मीडियम वगैरे असणार आहेत त्या अशा शाळा, केंद्रीय विद्यालयात शिकणारे विद्यार्थी, जवाहर नवोदय विद्यालयात शिकणारे विद्यार्थी, त्यानंतर शासकीय वसतिगृहांच्या सवलतीचा, भोजन व्यवस्थेचा व शैक्षणिक सुविधांचा लाभ घेणारे जे विद्यार्थी आहेत असे विद्यार्थी, सैनिकी शाळांमध्ये शिकणारे विद्यार्थी, असे विद्यार्थी या परीक्षेसाठी पात्र असणार नाहीत. अशा मुलांना या परीक्षेसाठी बसता येणार नाही. तर ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत ही जी काही दिनांक दिलेली असेल त्या ऑनलाईन आवेदन पत्र ही जी काही दिनांक दिलेली आहे त्या दिनांकापासून ऑनलाईन पद्धतीने परिषदेच्या या दोन वेबसाईटवरती आपल्याला उपलब्ध होणार आहे आणि त्या वेळेला आपण त्या ठिकाणी ती भरणार आहोत. तर विद्यार्थ्याचे जात दिव्यांग पत्र प्रमाणपत्राची एक प्रत काढून मुख्याध्यापकांनी शाळेत जतन करून ठेवणे बंधनकारक आहे. म्हणजेच या ठिकाणी दिव्यांगांना जे काही दिव्यांगातून आवेदनपत्र भरणार आहेत असे विद्यार्थ्यांनी दिव्यांग पत्र प्रमाणपत्राची प्रत काढून मुख्याध्यापकाकडे जतन करायचे आहे. त्यानंतर मुख्याध्यापक व विद्यार्थ्यांचा पासपोर्ट साईज फोटो स्वाक्षरी ऑनलाईन आवेदनपत्र भरताना स्कॅन करून अपलोड करणे आवश्यक आहे. अपूर्ण भरलेले आवेदनपत्रे संगणक स्वीकृत करणार नाही. ऑनलाईन फॉर्म भरताना विद्यार्थ्यांच्या माहिती चुका दुरुस्त करावयाच्या असल्यास सदर चुकांची दुरुस्ती प्रवेशपत्र मिळण्यापूर्वीच शाळेंना शाळा लॉग इन वरून एडिट करता येईल. प्रवेश पत्र मिळाल्यानंतर कोणतीही दुरुस्ती केली जाणार नाही व याबाबतची सर्वस्वी जबाबदारी संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकांची असेल याची देखील नोंद घ्यावी. म्हणजेच ही संपूर्ण माहिती जी असणार आहे ही या दोन वेबसाईटवरती दिलेली असणार आहे. ही आता मी तुम्हाला या ठिकाणी हे दोन वेबसाईट्स लाईव्ह ओपन करून दाखवलेले आहेत. तर शुल्क बघा यासाठी काय असणार आहे. परीक्षेचे शुल्क खालीलप्रमाणे आकारण्यात येते. नियमित शुल्क म्हणजे रेग्युलर पद्धतीने वेळेत दिनांकाच्या आतमध्ये भरल्यास त्याचे शुल्क 120 रुपये होते आणि त्यानंतर जर विलंब झाला असेल तर विलंब शुल्कासहित ती फी 240 रुपये घेतली जाते. अतिविलंब झाला असेल तर 360 रुपये ही फी आकारण्यात येते. यासाठी शाळा व संस्था जबाबदार असेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. शाळा संलग्नता फी ही 200 रुपये प्रति संस्था शैक्षणिक वर्षासाठी असणार आहे. म्हणजे शाळेसाठी ही 200 रुपये प्रति वर्षासाठी फी असणार आहे. परीक्षेचे वेळापत्रक साधारणतः खालील पद्धतीने असणार आहे. पहिला पेपर असणार आहे भौतिक क्षमता चाचणी, मेंटल ॲबिलिटी टेस्ट, 90 गुण असणार आहेत आणि 90 गुणासाठी एकूण प्रश्न 90 प्रश्न विचारलेले आपल्याला इथे बघायला मिळतात. यासाठी कालावधी 90 मिनिटांचा असतो, म्हणजे 1 मिनिटासाठी एक क्वेश्चन आणि एक गुण हे मिळवणं विद्यार्थ्यांसाठी खूप स्किलफुल असणार आहे. वेळ त्याची पहा 10:30 ते 12 पर्यंत पहिला पेपर असेल आणि दुसऱ्या पेपरसाठी 12:30 ते 1:30 अशी एक विश्रांतीची वेळ या ठिकाणी दिलेली आहे. त्यानंतर दुसरा पेपर शालेय क्षमता चाचणी, यामध्ये देखील एकूण गुण 90 आहेत, तसेच एकूण प्रश्न 90 असणार आहेत. या पेपरसाठी सुद्धा 90 मिनिटे दिलेले आहेत. तसेच दिव्यांगासाठी दोन्ही पेपरला 30 मिनिटे जादा वेळ देण्यात आलेला आहे. तर हा पेपर साधारणतः 1 वाजून 30 मिनिटं ते 3 वाजेपर्यंत असणार आहे आणि या परीक्षेत पात्र होण्यासाठी कमीत कमी दोन्ही पेपरची मिळून 40% गुण मिळणे आवश्यक आहे. या ठिकाणी खाली दिलेलं आपल्याला बघायला मिळतं. सदर परीक्षेसाठी दोन्ही विषयात मिळून विद्यार्थ्यांसाठी पात्रता गुण 40% मिळणे आवश्यक आहे. तेच SC, ST व दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी पात्रता गुण 32% मिळणे आवश्यक आहे. म्हणजे साधारणतः 72% 180 मार्काचा टोटल पेपर असणार आहे. त्यामध्ये 72 गुण मिळणे आवश्यक आहेत जे रेग्युलर विद्यार्थी आहेत आणि या संवर्गात बसणारे जे आरक्षणामध्ये विद्यार्थी आहेत यांना साधारणतः 32% म्हणजेच 58 ते 57 या दरम्यान मार्क्स मिळणे आवश्यक आहे. तर परीक्षेसाठी विषय कोणत्या प्रकारचे असणार आहेत आणि कशा पद्धतीने पेपर घेतले जाणार आहेत हे आपण पाहू. बौद्धिक क्षमता चाचणी हा पहिला पेपर असणार आहे, तो मॅट म्हणतो आपण. ही मानसशास्त्रीय चाचणी असून त्यामध्ये कार्यक्रम, भाव, विश्लेषण, संकलन इत्यादी संकल्पनावर आधारित 90 बहुपर्यायी वस्तुनिष्ठ प्रश्न विचारले जातात, म्हणजेच MCQ या ठिकाणी विचारलेले असणार आहेत 1 मार्कासाठी. तसेच शालेय क्षमता चाचणी सॅट ही सामान्यतः इयत्ता 7वी व 8वीच्या अभ्यासक्रमावर आधारित असेल. त्यामध्ये पहिला असणार आहे सामान्य विज्ञान 35 गुणांसाठी असणार आहे, समाजशास्त्र 35 गुणांसाठी असणार आहे आणि गणित 20 गुणांसाठी असणार आहे. असे तीन विषयातील या तीन विषयांचे एकूण 90 प्रश्न सोडवायचे असतात. जर आपण पाहिलं उपविषयावरती गुणांची विभागणी कशा पद्धतीने केली आहे, तर सामान्य विज्ञानामध्ये 35 गुण, भौतिकशास्त्रासाठी 11, रसायनशास्त्रासाठी 11 आणि जीवशास्त्रासाठी 13 गुण, असे 13, 11 आणि 11 मिळून 35 गुण सामान्य विज्ञानासाठी आहेत. समाजशास्त्रासाठी 35 गुण आहेत, त्याच्यामध्ये इतिहास 15 गुण, नागरिकशास्त्र 5 गुण, भूगोल 15 गुण, अशा पद्धतीने 35 गुणांसाठी हा देखील समाजशास्त्र पेपर यामध्ये घातलेला आहे. त्यानंतर राहिलेले जे आहेत 20 गुण हे गणित विषयासाठी ठेवलेले आहे. म्हणजेच ही जी काही शालेय क्षमता चाचणी आहे ही सुद्धा काय आहे, 90 गुणांकरताच आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर माध्यम कोणता असणार आहे यामध्ये, तर या परीक्षेसाठी मराठी, उर्दू, हिंदी, गुजराती, इंग्रजी, तेलुगू व कन्नड या 7 माध्यमातून घेतली जाते. मात्र या शाळावरती ज्या अटी दिल्या होत्या यामध्ये अनुदानित मध्ये असाव्यात, विनाअनुदानित नसाव्यात, या त्या अटीमध्ये पात्र असाव्यात, जेणेकरून त्या विद्यार्थ्यांना यामध्ये परीक्षेला बसता येईल. सर्वांना माहित आहे की या परीक्षेसाठी 4 वर्तुळे दिलेले असतात, ज्याच्यामध्ये काळे निळे बॉलपेन वापरता येतात आणि हे वर्तुळे पूर्णतः रंगवलेले असायला पाहिजेत. अपुरे व अंशतः रंगवलेली उत्तरे जे असणार आहे यांना गुण दिले जाणार नाहीत आणि एक किंवा पेक्षा अधिक वर्तुळात नोंदवलेली उत्तरे चुकीच्या पद्धतीने नोंदवलेले असणार आहेत असं ग्राह्य पकडलं जातं. तसेच व्हाईटनर, खाडाखोड किंवा गिरवलेली उत्तरे यांना देखील गुण मिळत नाहीत, याची विद्यार्थ्यांनी व्यवस्थित नोंद घ्यायला पाहिजे. तर प्रवेशपत्रे कशा पद्धतीने मिळतात, म्हणजे ऍडमिट कार्ड म्हणतो आपण त्याला, तर याच दोन संकेतस्थळावरती शाळांना लॉग इन करून ती 10 दिवस अगोदर उपलब्ध होतात आणि ती शाळेमार्फत विद्यार्थ्यास पुरवले जातात. परीक्षेचे मूल्यमापन OMR पद्धतीने केले जाते. मूल्यांकन करताना वजा गुण नाही आहेत, म्हणजे निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, त्याच्यामुळं याच्यामध्ये पास होण्यासाठी अवघड काही गोष्ट नाही आहे. पण आज यासाठी खूप अभ्यास करणं सुद्धा तेवढंच अनिवार्य आहे.
आरक्षण व शिष्यवृत्ती संख्या, तर ही जी परीक्षा आहे ही पूर्ण भारतीय पातळीवरती घेतली जाते. त्यामध्ये महाराष्ट्रासाठी 11,682 इतका कोटा त्यांनी निश्चित करून ठेवलेला आहे. कोट्यानुसार व राज्याच्या संवर्गनिहाय आरक्षणानुसार गुणवत्तेच्या आधारे जिल्हानिहाय संवर्गनिहाय विद्यार्थ्यांची शिष्यवृत्तीसाठी निवड केली जाते. दिव्यांगासाठी, अपंगासाठी प्रत्येक संवर्गातील राज्याच्या दिव्यांग आरक्षणानुसार आरक्षण दिलेले असेल. जिल्ह्यासाठीचा कोटा व विद्यार्थ्यांच्या जात संवर्गाप्रमाणे विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती प्रदान करण्यात येईल. निकाल घोषित करणे. सदर परीक्षेचा निकाल साधारणतः फेब्रुवारी महिन्यात पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात जाहीर केला जातो आणि हा निकाल त्याच ज्या दोन वेबसाईट मी सांगितल्या याच्या आधी त्या वेबसाईटवरून आपल्याला त्या संकेतस्थळावरून आपल्याला पाहायला मिळतो. शिष्यवृत्ती दर आपण पहिल्यांदाच पाहिलं तर यासाठी 9वी ते 12वी पर्यंत 1000 रुपये दरमहा म्हणजेच वार्षिक 12,000 रुपये शिष्यवृत्ती दिली जाणार आहे. पण ही शिष्यवृत्ती जर कंटिन्यू ठेवायची असेल तर 9वी ते 11वी पर्यंत प्रथम संधीमध्येच उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. दोनदा एकदा नापास होऊन नंतर पास झाल्यानंतर मात्र ही शिष्यवृत्ती तुम्हाला मिळणार नाही. त्याचबरोबर 10वीमध्ये कमीत कमी अशा विद्यार्थ्यांना 60% गुण मिळणे आवश्यक आहे. तसंच SC ST विद्यार्थ्यांना किमान 55% गुणांची आवश्यकता असणार आहे. सदर शिष्यवृत्ती वितरणाचे काम शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षण अधिकारी व माननीय शिक्षण संचालक यांच्यामार्फत केले जाते. तर अशा पद्धतीने ही संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण आता थोडं बघितलेली आहे. आणखीन ज्यांना काही PDF पाहिजे असतीलच तर त्यांनी आमच्या ग्रुपला जॉईन व्हायचं आहे आणि त्या ग्रुपवरती या PDF तुम्हाला मिळून जातील. तर पहा, यानंतर आपण बघितलं योजनेचे उद्दिष्ट, महत्व, माहितीपत्रक पाहिलं, अर्हता पाहिली. माहितीपत्रक पाहू, यामध्ये माहिती तीच दिलेली आहे. परीक्षेरूप कसं असलं पाहिजे, पात्रता कशी दिलेली आहे, योजनेचे उद्दिष्ट कोणत्या कशा प्रकारे असलं आहे, या पद्धतीने माहिती त्या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे आणि याचा आपण अभ्यास देखील केलेला आहे. त्यानंतर पाहू अर्हता, ही सुद्धा आपण यामध्ये पाहिले आहे, काय अर्हता असणार आहे आणि कशा पद्धतीने कुठले विद्यार्थी यासाठी पात्र आहेत. पात्रता गुण देखील आपण या ठिकाणी पाहिलेले आहे. 40% इतर विद्यार्थ्यांसाठी आणि SC ST व दिव्यांगासाठी 32% या ठिकाणी पात्रता आवश्यक आहे.
त्याचबरोबर या ठिकाणी शाळा लॉगिन या तुम्हाला दिसत आहे. या ठिकाणी शाळेचं लॉगिन आहे. यांना शाळा लॉगिनसाठी सूचना दिलेल्या आहे. इथून शाळेंना काय करता येईल, या ठिकाणी फॉर्म भरता येईल आणि या ठिकाणी शाळेला काही शंका असेल तर या ठिकाणी प्रवाह तक्ता दिलेला आहे, जेणेकरून त्यातून तुम्हाला या ठिकाणी फॉर्म देखील कसा भरायचा आहे आणि कशी त्याच्यामध्ये कोणत्या गोष्टी करायच्या त्या ठिकाणी दिलेलं आहे. तसेच या ठिकाणी विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठी या ठिकाणी प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत. परीक्षा प्रश्नपत्रिका 22-23, 21-22, 20-21, 19, साधारणतः 15, 16, 17 पासून ते 2022-23 पर्यंत या ठिकाणी पत्रिका आपल्याला पाहायला मिळतात. तसेच या ठिकाणी निवड यादी, निकाल आहे, निकाल रिझल्ट आहे, उत्तर सूची या ठिकाणी दिलेली आहे, जी मागच्या वर्षीची उत्तर सूची असणार आहे. त्याच्यामध्ये त्या ठिकाणी मॅट आणि सॅटची या ठिकाणी आपल्याला उत्तरपत्रिका दिलेली बघायला मिळते, जी फायनल उत्तरसूची फायनल करण्यात आलेली आहे. त्यानंतर जर काही शंका असेल तर या ठिकाणी संपर्क कार्यालय आहे आयुक्त साहेबांचं, ज्या ठिकाणी दूरध्वनी क्रमांक दिलेला आहे, ज्यांचा मेल दिलेला आहे, असे ठिकाणी तुम्हाला या सर्व गोष्टी या वेबसाईटवरती पाहायला मिळतील. आणखीन जर काही बातम्या आल्या असेल तर या ठिकाणी बातम्या ज्या त्याच्यामध्ये NMMSच्या काही सूचना दिल्या असतील तर त्या सूचना या ठिकाणी वेळोवेळेस या वेबसाईटवरती सादर केलेल्या असतात.
म्हणूनच आम्ही घेऊन आलो आहोत NK's top एज्युकेशनच्या माध्यमातून लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच, ज्यामध्ये आमचे एक्सपर्ट टीचर्स हे नेहमी विद्यार्थ्यांना कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स, NMMS, scholarship यासारख्या इतरत्र एक्झाम्ससाठी मार्गदर्शन करण्यासाठी तयार असतात. या कोर्समध्ये अतिशय कमी फीमध्ये सर्व विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या टेक्निक्स किंवा वेगवेगळ्या अभ्यासाच्या नोट्स पुरवल्या जातात. तर याची फी आहे 10,000 ऐवजी ती 85% ऑफ करून तुम्हाला 1500 रुपयेमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, ज्यामध्ये आपल्याला वेब ॲप्लिकेशन्स नंतर अँड्रॉइड ॲप्लिकेशन या दोन्ही गोष्टी उपलब्ध होणार आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये रेग्युलर लाईव्ह बॅचेस असणार आहेत. त्यामध्ये तुम्हाला वर्षभर अनलिमिटेड व्ह्यूज आहेत, तुम्ही किती वेळा ती या ठिकाणी ते पाहू शकता. त्याचबरोबर नोट्स असणार आहेत ज्या प्रॅक्टिस करता येतील. म्हणूनच आजच जॉईन करा NK's top education.